शुभ संध्याकाळ सगळ्यांना. छानपैकी असा दिवस मावळलाय माझा. तर काय अवतारच चाललाय सकाळपासून. तर असू द्या, चिमणी माझी ही करती. आणि ए इकडे या, इकडे या, चला. कोथमिरीत नाचू नका. अंधार पडलाय तिकडे, पोर नाचते ती ना बाय. आज आमच्या घरी कोण कोण आलंय तुम्हाला दाखवते. आज ह्यांच्या सगळ्या आत्या आल्या. तर बऱ्याच दिवसात म्हाताऱ्याचं वर्षाला झालं, त्यावेळेस राहायच्या होत्या, पण ते त्यांच्या वहिनींचं मिस्टर वारलं, ती सगळेच वरसरा दिवशी गेले तिकडं, त्याच्यामुळं
रडली अहो काय न बाईच रडली.
बघा कस काय आज घर भरलंय, अख्खं घर, बसाय जागा नाही. होय, कालच्या धरणं सगळी हाय ती इथं सगळ्या आत्या. मला वाटतं दोनच नाही त्या फक्त.
ही मावशी आमची.
हा, शोभा मावशी येऊन गेले तर
या दोन भाऊजया, ही मोठी भाऊजय, ही बारकी भाऊजय.
त्यांना कोण ओळखत नाही.
तुला माहिती का मावशी? ही मोठी, ही बारकी आणि मावशी आणि ही बारकी बहीण,
त्यांना साऱ्या ओळखतात.
फेमस.
सगळ्यात मोठी बहीण आणि ती आमची येन बाय.
आणि काय आईची बहीण माझी मावशी.
हा, सगळ्या मायली की सगळ्या गोळा तिघी जण.
आमच्या भाऊजाची आई.
मला शोभा मावशी येतील की उद्या, आहेत नाही तर?
हा.
नाही, आरोलीला गेली.
नाही, शोभा मावशी गेल्या.
ती नाही यायची आता.
शोभा मावशी गेल्या.
हा.
नाही यायची, ऋषाली दवाखान्यात गेली वाटतं.
हा.
रेशमाला.
हम्म.
रेशमाला, हिला रेशमाला.
नाही, हा माहिती आहे, ती ऋषाली दवाखान्यात गेली हो का.
ऋषालीला गाडी.
मग काय म्हणलं म्हणलं आता या दोघी जणीला चला म्हणलं कशाच तरी
आणि स्वयंपाक चाललाय मस्तपैकी. स्वयंपाक हो का, काय शिजाय घातले तुम्हाला दाखवू का?
गाडी बिचाऱ्याला मी सांगितलं आम्ही एवढ्या जणी आहे.
हो.
मी म्हणलं वहिनीची आई आहे, मावशी आहे, चला.
लापशी केली, लापशी मस्तपैकी लापशी शिजाय घातली. हा, आणि उद्या तर लय छान कार्यक्रम आहे, लय मोठा बेत आहे असा मस्तपैकी.
नाही आमच्या लय तापवलेलं पाणी.
सगळ्यांच्या कशा गप्पा चालल्यात बघा तुम्हीच.
म्हणलं अरे तुमच्या पुरी लय माझा दसरा काढत्या
कुणी पेटवलं होतं बरं?
कसं वाटतोय व्हिडिओ तुम्हाला?
पेटावल्याला पण यायचंय पाणी असतं.
लय तापलं होतं पाणी.
स्वयंपाकघरात सगळ्या अशा गप्पा मारल्यात.
आम्हाला टोपी काढली नाही तर हिन सगळं.
राहायला होय.
बाहेर असा दिवस मावळायला लागलाय मस्तपैकी.
पाणी.
आज उद्या काय झालं, ते देवाला गेलो होतो ना तुळजापूरला, मग ते जेजुरीला ह्याला, मग ते खंडोबा आहे ना, कोटमा आहे घरात ना आमच्या, मग ते तळी ही उचलावं लागती. तर मग हे सगळ्या आत्या आल्या होत्या. काल ते ताटाचा कार्यक्रम होता. मग हो का, अयो अयो, दिसली दिसली बगळ बगळ.
आंघोळ.
हो, कसं काय चाललंय ती नादच खुळा.
कसा वाटतोय आमचा हेडिओ बघा.
हा, पाऊस झालाय, तळगच भरलंय.
बघा, पाऊस लय झालाय आमच्या भावाच्या दारातली.
कसं वाटतंय मग पाऊस झालाय ती तुम्हाला?
हा, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हम्म.
मी म्हणलं होय घरी म्हणे
सगळेजण बघा,
आ.
आता वर्ष सराक झाले की म्हातारीचा फोटो तिथं लावा म्हणून.
सगळेजण बघा आमचा हेडिओ कसा वाटतोय बघा. आमच्या भाच्याने घर बांधले ती,
लावते ना कुठं?
हा, मस्त मस्त.
झाड लावल्यात किती मस्त
फोटो तिथं
पाणी
पैकी,
लावायचा खोलीत.
पाणी घे.
छान छान.
पाणी दे अजून.
केवळ देवाची. इकडे तोंड करून असा लावायचा वरल्या पल्ल्या साईडला.
पाणी द्या आमच्या भाऊजाईला पाणी प्यायचं या.
सगळ्या अशा आल्यात, सगळी एका जागेवरती असल्या भारी वाटतं. आता उद्या मनीषा काकी यायच्या, तरी रोहिणाताई गेल्या. एक जात एक येतंय.
वाजवा झालं राहा राहा म्हणून, पण ती राहणार काय होत आहे. आणि हो का अशी मस्त धिंगाणा चाललाय. कसं गावाकडचं वातावरण एकदम मस्त निर्मळ. आणि आमचं बापू पण आहे तर निवांत बाजूला झोपलेलं असतात. झोपले तर ऊस ही घेऊन आलं परत न अश्विनीच्या त्या कोथमिरीला औषधी मारलं आणि मस्तपैकी गप्पा चालल्यात. तिकडून आमचा अण्णा आल्यात, त्यांना पावसाचं दोन चार शब्द विचारते, आता काय म्हणतात बघू. चाललाय व्हिडिओ काढायचा तर इकडं इकडं पाणी आले अजून सगळं. आणि विहीर पण आमची गच्च भरली आता. कसं काय का निळं निळं तिकडं टाकून घेतली मग. औ
म्हणते मला बेळावाला उद्या आमच्या त्याला पावायचंय.
नको बाळा, लगेच नको.
खायची व्हाय ना ती. हा म्हणजे मुदाम नाही म्हणित का म्हणतोय.
मग काय नाही ना.
काय तरी खायचं पहिलं आपलं खायचो, कांदा एक चिरायचो ना अर्धा संध्याकाळी ना अर्धा सकाळ, त्याच्यापेक्षा ही बरं या का चुकीचं आहे अण्णा लबाड नाही.
<laughs> दाल वांग रोज खाल्लेलं बरं की.
आता बरं आहे.
हा
पहिले दिवस लय बेकार होते.
बेकार होत.
बर होता. हा अजून पण आभाळ यायला लागले हो का मस्त. पाऊस येतोय का काय काय माहित नाही. पण बापू आमचं मका ही पेरायची, बाजरीची पिशवी आणून ठेवली, ती सगळं करायचंय ना म्हणून वाटतंय आणि पाऊस येतोय का काय.
करायचं करायचं.
तर असं सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड नाईट. आणि कसा धिंगाणा चाललाय. अरे अरे इतकं का अण्णा ती पोरं वाघ पाळते ती राव. हो हो की का असं चाललंय ह्यांचं धिंगाणा घालायचं.
माझ्या पाटकोळीचा गळा सोडा नाही तर.
तर कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. Bye bye, good night. चाललाय स्वयंपाक करायचा.
दमलू दमलू.
म्हणलं एक व्हिडिओ काढा, मस्त छान वातावरण झालंय. काहीतरी कमेंट टाका भारी भारी भारी.